Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास झणझणीत आणि चविष्ट लसूण मिरचीची मेथीची भाजी, जी आपण तव्यावर बनवणार आहोत. ही भाजी चवीलाही तितकीच भन्नाट लागते आणि बनवायलाही अगदी सोपी. लसूण आणि मिरचीचा जबरदस्त संगम, त्यात मेथीची पौष्टिक भाजी एकदम परफेक्ट आणि अफलातून लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी गावठी आणि ताजी मेथी घेतली आहे. ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. मग ही भाजी आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. छान त्या भाजीचं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. फोडणीसाठी आपल्याला ठेचलेला लसूण, हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा आणि शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यावर आपण तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ही मेथीची भाजी आपण तव्यावरच बनवणार आहोत. तव्यावर भाजी बनवली की खूप स्वादिष्ट बनते. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं आणि लसूण टाकायचं आहे. छान आपण तडतडून घेणार आहोत. मग आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. तीसुद्धा छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. लक्षात ठेवा, फोडणी करताना फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मेथीची भाजी पचनासाठी उपयोगी आणि शरीराला उष्णता देणारी आहे. तेलात तडतडणारी लसूण मिरची आणि मग त्याच्यामध्ये ताजी ताजी भाजी, आहाहा, अप्रतिम लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. मेथीची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. पचन सुधारते, फायबर भरपूर असते, त्यामुळे बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित होते. डायबिटीस असलेल्या लोकांसाठी उपयुक्त आहे ही भाजी, कारण ही भाजी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. छान आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. मेथीची भाजी खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करतो. मेथीची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे मेथीची भाजी बनवून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल.
आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. कांदा छान लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकायची आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत ती मेथी कांद्यामध्ये. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर मला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मेथीची भाजी खाल्ल्यामुळे रक्त शुद्ध होते. सांधेदुखीवर उपयुक्त अशी ही भाजी आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. पुन्हा छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. जास्त ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे. मेथीच्या भाजीचा सुगंध घरभर दरवळला आहे. अप्रतिम झाली आपली मेथीची भाजी. गरमागरम मेथीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही तव्यावरची मेथीची भाजी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.